आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
घरफोडी करून सोने व मोबाईल चोरणाऱ्या चोरट्याला चोवीस तासाच्या आत अटक. palus, जिल्हा sangli येथे प्रणोती अक्षय शेंडगे यांच्या घरी दिनांक एकवीस रोजी अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील सोने व मोबाईल लंपास केले होते. या प्रकरणी palus police ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. या चोरीचा गुन्हा palus police ठाण्याच्या पथकाने उघडकीस आणला असून या प्रकरणी अक्षय राजाराम पवार वय अठ्ठावीस, राहणार palus, तालुका palus याला पोलिसांनी चोवीस तासाच्या आत अटक केली आहे. घरफोडीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर police निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्हा उघडकीस आणण्याचे आपल्या पथकाला आदेश दिले होते. palus police ठाण्याकडील police नाईक शशिकांत माळी यांना गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे माहिती मिळाली की अक्षय राजाराम पवार याने सदरची घरफोडी केलेली आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे police police ठाण्याच्या पथकाने अक्षय पवार याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याला पोलिसी खाक्या दाखविल्यानंतर अक्षय पवार यांनी चोरी केली असल्याचे कबूल केले आहे. अक्षय पवार या चोरट्याकडून पोलिसांनी एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या बांगड्या, वजन तीस ग्रॅम, पाच हजार रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय police अधिकारी तासगाव विभाग सचिन थोरबोले, police निरीक्षक संदीप पाटील, राजेंद्र माळी, वनिता पाटील, अलमगीर लतीफ, अजित वंजारी, रमेश किरपेकर, शिवाजी जाधव, प्रदीप गुरव, प्रवीण पाटील, शशिकांत माळी, प्रमोद कुंभोजकर, अजित वंजारी, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर, अजय पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.